नमस्कार, अतिशय मनापासून स्वागत आहे या व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे u way marathi. हा या ठिकाणी माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत niftyचं आणि बँक niftyचं अनालिसिस एक डिसेंबर ते चार डिसेंबर दोन हजार वीस रोजी. या चॅनलवर तुम्हाला डीमॅट अकाउंटची माहिती, फ्री ब्लॉग सोबतच फ्री ट्रेनिंग, डिटेल्समध्ये व्हिडिओ, टेक्निकलचे असू द्या, ऑप्शनचे असू द्या, डिलिव्हरीचे असू द्या किंवा इतर तुम्हाला मोफत बघायला मिळतील. सोबतच फ्री ई बुक पण मिळतील, त्याच्यासाठी काही टर्म अँड कंडिशन्स आहेत. मार्केट अपडेट तर माझ्याकडनं तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळतच असतात आणि nifty आणि बँक niftyचं अनालिसिस हे मी दरवेळेस दर आठवड्याला सांगत असतो. यापूर्वीचे जे आपण अनालिसिस बघितलेले आहे ते जवळपास नव्वद टक्के खरे ठरलेले आहे आणि नव्वद टक्के ते या रेंज बाउंडमध्ये काम केलेले आपल्याला माहिती मिळालेली आहे. ओके, आता प्रश्न राहतो, जर तुम्हाला यातून कंटिन्युअसली माहिती मिळवायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर ही माहिती तुम्हाला मिळत राहील. प्रश्न आहे तो आजच्या व्हिडिओचा आजच्या व्हिडिओचा की एक डिसेंबर दोन हजार वीस ते चार डिसेंबर दोन हजार वीस या रोजी काय होईल आणि त्याचंच अनालिसिस आपण येथे बघणार आहोत. अनालिसिस सांगताना मी तुम्हाला संपूर्ण अनालिसिस सांगणार आहे. या आधीचे व्हिडिओ जरी तुम्ही बघत असाल तर त्यामध्ये मी एक पिन पॉइंट पर्यंत तुम्हाला सांगत असतो की लेवल्स काय असतील, पुढील आठवड्यात शेअर बाजार कुठे जाऊ शकतो, कशा प्रकारे डायव्हर्ट होऊ शकतो, वरती जाऊ शकतो की खाली जाऊ शकतो, हे मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी माझ्याकडनं एक अनाउन्समेंट आहे. ही अनाउन्समेंट आहे सोमवारसाठी. मित्रांनो, वर्षाअखेर वर्षाचा शेवटचा महिना सुरू होणार आहे डिसेंबर, आणि सध्या सगळ्यांनाच हे वर्ष दोन हजार वीस काय एवढं चांगलं गेल्याचं नाहीये. जवळपास सगळ्यांना कोरोनामुळे म्हणा किंवा इतर काही गोष्टी असेल. तीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी म्हणजे येणाऱ्या सोमवारी मार्केट हे बंद असणार आहे. येणाऱ्या सोमवारी मार्केट हे गुरु नानक जयंती निमित्त बंद असणार आहे, हॉलिडे असणार आहे. त्यामुळे ही जी रेंज सांगतोय मी ती एक तारखेपासनं ते चार तारखेपर्यंत सांगणार आहे. यात महत्त्वाचे काही पॉइंट्स कव्हर करणार आहे आणि ते पॉइंट्स पण मी तुमच्या समोर टेक्निकल अनालिसिसच्या स्वरूपात मांडणार आहे. तर सर्वप्रथम मी काही पॉइंट्स घेतो आणि त्यानंतर आपण टेक्निकल अनालिसिसकडे वळूया. तर या आर्थिक वर्षात एकूण वन पॉईंट सिक्स सेवन लाख कोटी, एकूण किती एक पॉईंट सदुसष्ट लाख कोटी इतक्या रुपयाची गुंतवणूक झालेली आहे. आणि ही जी गुंतवणूक झालेली आहे ही एफ आय आय कडनं झालेली आहे, म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूट्स कडनं झालेली आहे. मित्रांनो, ते जेव्हा त्यात इन्व्हेस्टमेंट करताय किंवा भारतीय बाजारात इन्व्हेस्टमेंट करताय, याचा अर्थ काय आहे की जेव्हा ते पैसे लावताय तेव्हा तुमचं मार्केट वरती जाणार. आणि तसंच दिसून येतंय दिवाळीनंतर नव्हे तर नोव्हेंबर महिन्यात त्यांची गुंतवणूक खूप जास्त प्रमाणात वाढायला लागली. ते एकदम गुंतवत नाही, एकदम इन्व्हेस्ट करत नाही, थोड्या थोड्या पद्धतीने इन्व्हेस्ट करता. परंतु मग कुठे इन्व्हेस्ट करता आणि कशा प्रकारे इन्व्हेस्ट करता हे आपल्याला शोधायचं असतं. हे पण मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. आता ही तर गुंतवणूक त्यांनी केलेली आहे. नोव्हेंबर महिन्यात सगळ्यात जास्त गुंतवणूक झालेली आहे, हायेस्ट इन्व्हेस्टमेंट इन नोव्हेंबर महिन्यात, म्हणजे याच महिन्यात सगळ्यात जास्त गुंतवणूक झालेली आहे. आता याचा फायदा काय होणार, तर याचा फायदा असा होणार की पुढील चार महिन्यात आपल्याला जे कंपन्यांचे रिझल्ट दिसते किंवा शेअर मार्केट वरती जातोय असं जेव्हा दिसेल तेव्हा हे खूप आपल्यासाठी पॉझिटिव्ह साईन आहे. जेणेकरून तुम्ही आत्ताच ज्या ज्या कंपनीत गुंतवणूक झालेली आहे त्या त्या कंपनीचे शेअर जर घेऊन ठेवले तर तुम्हाला पुढील चार महिन्यात नक्की फायदा होऊ शकतो. आता या ठिकाणी बघा, ऑक्टोबर म्हणजे मार्च दोन हजार एकोणावीस पासून तर ऑक्टोबर दोन हजार वीस पर्यंत काय काय किती करोड रुपये इन्व्हेस्टमेंट झाली तर हे तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतोय. तर आणि आधीचा जो आकडा सांगितला वन पॉईंट सिक्स सेवन ही नोव्हेंबर महिन्यातली टोटल इन्व्हेस्टमेंट होती. ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये एक चौदा हजार पाचशे सदोतीस करोड रुपये यांनी या ठिकाणी ऍड केले होते, या ठिकाणी एफ आय आयने. त्यानंतर असतं डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूट. डोमेस्टिक इन्स्टिट्यूट म्हणजे भारतातील अशा संस्था ज्या की शेअर बाजारात हाय नेटवर्थ किंवा तुमचं म्युच्युअल फंड असू द्या किंवा तुमचे बॉन्ड असू द्या किंवा तुमच्या इतर कुठल्या संस्था असू द्या ज्यांच्याकडे खूप सारा पैसा आहे आणि त्या शेअर मार्केटमध्ये पैसा लावताय, अशा सगळ्या डी आय आय म्हणून गणल्या जातात. तर मग यांनी जेव्हा एफ आय आय पैसे या ठिकाणी इन्व्हेस्ट करताय, या पैसे काढून घेताय, ओके, सबसे ज्यादा बेचे, याचा अर्थ काय, पैसे का काढताय हा पण प्रश्न पडतोय ना. शेअर मार्केट तर तुम्ही वरती जाताय असं म्हणता आणि जर फॉरेनर इन्व्हेस्टर जर ॲडिशन करत असले तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर काढून का घेताय पैसा, तर त्यामागचं कारण असं असतं की फॉरेनर इन्व्हेस्टर जिकडे इन्व्हेस्ट करणार तिकडे डोमेस्टिक इन्व्हेस्टर पण इन्व्हेस्ट करणार, जेणेकरून दुहेरी लाभ मिळून त्यांचे जे इन्व्हेस्टमेंट असाल त्याचे पैसे वाढत जाईल. आता दोन महत्त्वाच्या बातम्या आपल्यासाठी पुढील आठवड्यासाठी की योग गुरु रामदेव बाबा यांनी रुची सोया ही कंपनी घेतलेली आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल, शेअरची किंमत खूप कमी होती आणि ती अगदी हजाराच्या वरती जाऊन बसलेली आहे. त्यानंतर Ramdev Baba हे डायरेक्टर होणार आहे कुठे, रुची सोया या कंपनीचे. आणि त्यांचा लहाना भाऊ जो आहे भारत त्याचं नाव आहे, तर तो व्यवस्थापकीय म्हणजे काय की मॅनेजिंग डायरेक्टर होणार आहे या ठिकाणी रुची सोयाचा. आणखी एक जी मुरुगप्पा ग्रुप आहे, मुरुगप्पा ग्रुप ही कंपनीने टेक ओव्हर केलेला आहे. म्हणजे C G power C G power कंपनीचा शेअर तुम्हाला खूप कमी किमतीत दिसेल सध्या, परंतु तो यापुढे वाढू शकतो. वाढणार की नाही हे कसं काढायचं, तर मुरुगप्पा कंपनीचा तुम्ही पोर्टफोलिओ बघा, ही कंपनी काय करते, हिच्या दुसऱ्या कुठल्या कंपन्या आहे आणि हिच्यात फायदा आहे का, हे जर तुम्हाला कळालं किंवा हे मी पुढे पण पुढच्या एखाद्या व्हिडिओत बनवून तुम्हाला सांगेल. मला तर सध्या यात फायदा दिसतोय, सध्या फायदा दिसतोय असं म्हणतोय मी. तुम्ही हा शेअर घेऊ शकता, काही एक अडचण नाहीये. तर या कंपनीने टेक ओव्हर केलेला आहे. तर अशा या छोट्याशा बातम्या होत्या. बातम्याचं सत्र संपलेलं आहे आणि मी तुम्हाला घेऊन जातोय nifty च्या टेक्निकल अनालिसिससाठी. मित्रांनो, nifty चं टेक्निकल अनालिसिस योग्य पद्धतीने पूर्ण लक्ष देऊन बघा, कारण की यामध्ये मी तुम्हाला मी स्वतः रेंज कशी काढतो हे तुम्हाला सांगणार आहे आणि पॅटर्न कसे ओळखतो हे पण तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी मी आलेलो आहे निफ्टी फिफ्टीच्या चार्टवर. एन एस सी इंडिया या ठिकाणी दिसतंय तुम्हाला आणि आपल्याला डेली चार्ट आहे हा. डेली चार्टमध्ये एक गोष्ट आपल्या लक्षात येत असेल मित्रांनो, हा चार्ट बघा या ठिकाणी, म्हणजे जवळपास सहाव्या महिन्यापासून कंटिन्युअसली जूनपासून हा मार्केट वरती चाललोय, वरती चाललाय, वरती चाललाय, परंतु याचा जो ॲव्हरेज व्हॉल्यूम आहे याचा जो ॲव्हरेज व्हॉल्यूम आहे तो अगदीच वरती गेलेला नाहीये. तुम्ही प्रत्येक कॅन्डल बघू शकता, वीस दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजपेक्षा हा व्हॉल्यूम खालीच आहे. आता याचा अर्थ काय घ्यायचा, जेव्हा केव्हा जेव्हा केव्हा कुठलीही व्हॉल्यूमची कॅन्डल तुम्हाला अशा एकसारख्या जास्त लाईनिंग दिसतंय, असं नाहीये की एकदमच कमी आणि एकदम जास्त किंवा कुठे लाईनिंगच नाहीये किंवा कुठे व्हॉल्यूमच नाहीये, असं होत नाहीये. एकसारख्या जेव्हा अशा कॅन्डल दिसता तेव्हा त्या ठिकाणी गुपचूप इन्व्हेस्टमेंट चालू असते. होय, गुपचूप इन्व्हेस्टमेंट. आता मी डाटा बघितला किंवा डाटा काढला, तुम्हाला डाटा दाखवला की एवढी सगळी एक लाख सदुसष्ट कोटी लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट झाली, परंतु तुमच्या ते लक्षातच आलं नाही. जर लक्षात आलं असतं तर ॲट that moment तुम्ही सगळ्यांनी त्यावेळेस त्या त्या शेअरवर म्हणा, त्या इंडेक्सवर म्हणा किंवा ज्या ठिकाणी त्यांनी पैसे गुंतवलेले असते त्या ठिकाणी तुम्ही उड्या घेतल्या असता आणि इंडियन मार्केटकडनं जास्त प्रमाणात रिस्पॉन्स आल्यामुळे त्या शेअरचे भाव ऑटोमॅटिकली खूप जास्त वाढले असते, बरोबर ना. मग त्यावेळेस फॉरेनर इन्व्हेस्टर जे आहे त्यांना त्यांचा पैसा थोडा महाग भावाने लावावा लागला असता किंवा शेअर महाग भावाने घ्यावे लागले असते. त्यासाठी हे काय करता की गुपचूप इन्व्हेस्टमेंट करता, शांतीत क्रांती करता, थोडे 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 पैसे अटकवत राहता आणि त्यातून मार्केट वरती जात राहतं. परंतु एक आणखी एक म्हण आहे मार्केटसाठी, मार्केट नो एव्हरीथिंग, आणि तेच इथे रिफ्लेक्ट होत आहे. अगदी आपण मार्चपासून बघितलं दोन हजार एकोणावीस पासून, तर जूनमध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली आणि थोडं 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 वाढवत चाललेले.
आता आपल्याला काय बघायचं, आपल्याला बघायचं पुढील पुढील आठवड्यासाठीची रेंज बघायची. तर थोडा मी हा चार्ट झूम करतोय. हा चार्ट झूम करण्यामागचं माझं उद्दिष्ट असं आहे की तुम्हाला क्लिअर क्लिअर हा चार्ट या ठिकाणी दिसला पाहिजे. ओके, आता या ठिकाणी तुम्हाला चार्ट दिसतोय आणि काय की वरच्या साईडला वरच्या साईडला मी हा या ठिकाणी वरच्या साईडला हा मार्केट चाललेला आहे. या ठिकाणी तुम्हाला काही कॅन्डल्स जमा होताना दिसत आहे. जमा होताना दिसत आहे म्हणजे काय, या कॅन्डल्सचा जो एक फिक्स पॉईंट बनलाय, ह्या बघा या दोन्ही कॅन्डल सारख्या दिसत आहे जवळपास, या दोन्ही कॅन्डल सारख्या दिसत आहे, ह्या थोड्याशा वेगळ्या दिसत आहे, म्हणजे एक दिवस वरती गेल, पुन्हा हा खाली आला इथपर्यंत, पण हा लो ब्रेक केला नाही, पुन्हा ही पॉझिटिव्ह साईन आहे परंतु ही खालच्या साईडला आली. आता याची जर रेंज काढायची तर कशी काढायची, याची रेंज काढायची किंवा nifty ची पुढील आठवड्यासाठी रेंज, तर मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी लक्ष देऊन ऐका. तुम्हाला सर्वात पहिले असे पॉइंट पकडायचे आहे ज्या ठिकाणी जास्तीत जास्त एंड ऑफ that candle, कॅन्डलचे एंड म्हणजे हे असे तुम्हाला एक छोट्या रेषा टाईप वीक शॅडो दिसताय ना, ते एकत्रित आले पाहिजे. तर इथे येत आहे ते, तर या ठिकाणी मी ते कॅन्डलला कन्सिडर केलंय रेड कलरमध्ये, ग्रीन कलरमध्ये टाकतोय मी सध्या ग्रीन कलरमध्ये, आणि त्याचा थिकनेस वाढवतोय. ठीक आहे, तर थिकनेस वाढवला, ग्रीन कलरमध्ये आला. आता मी इथेच ही लाईन का मारली हा प्रश्न असेल, तर मित्रांनो या ठिकाणी चेक करू शकता, इथे याचा क्लोजिंग आहे, इथे याचा क्लोजिंग आहे, याचा क्लोजिंग इथे पण आहे, इथे पण आहे, इथे पण आहे. जेव्हा ही रेष मी मारतोय याचा अर्थ काय होतोय की हा स्ट्रॉंग सपोर्ट आहे, स्ट्रॉंग सपोर्ट आहे. स्ट्रॉंग सपोर्ट कितीला आहे, बारा हजार सातशे एकसष्टला. आता सिमिलरली आता तसंच मला काय करायचंय की वरच्या साईडला पण एक रेष मारायची आहे ज्या ठिकाणी सर्वात जास्त मला कॅन्डल्स एकत्र झालेले दिसतील, तर मी या ठिकाणी या ठिकाणी मारतो, याचा कलर मी रेड करून करून घेतोय. ओके, आता या ठिकाणी मारतोय, परंतु या ठिकाणी ही कॅन्डल ही कॅन्डल किंवा याच्या दोघा कॅन्डल मधला जो फरक दिसतोय तो मला कदाचित जवळपास नाहीये क्लोजिंग, बरोबर ना, खूप दूर दूर आहे त्यांची क्लोजिंग. आता या ठिकाणी आपल्याला कुठेही ज्या कॅन्डल्स आहेत त्या एकत्र आलेल्या दिसत नाहीये. ओके, या ठिकाणी हा जो हायेस्ट आहे हा हायेस्ट पॉइंट आपण कन्सिडर करतो. कन्सिडर करतो का, कारण की nifty जी आहे ती ऑल टाइम हायवर गेलेली आहे, nifty ऑल टाइम हायवर गेलेली आहे. अशा प्रकारे आपण nifty फिफ्टीची रेंज बघितली. जी रेड कलरची लाईन होती तो रेजिस्टन्स होता, जो ग्रीन कलरची लाईन होती तो सपोर्ट होता. या रेजिस्टन्स आणि सपोर्टमध्ये आपली nifty खेळत राहील. आता महत्त्वाची सूचना, ज्यांचं ज्यांचं डिमॅट अकाउंट नाहीये किंवा ज्यांना डिमॅट अकाउंट उघडायचं आहे, सोबतच शेअर मार्केटचा फ्री कोर्स पाहिजे, शेअर मार्केटची तीन महिन्याची मेंबरशिप पाहिजे, ट्रेडिंग आणि डिमॅट अकाउंट तुमचं फ्रीमध्ये ओपन झालं पाहिजे, त्यानंतर माझ्याकडनं तुम्हाला पासबुक मिळणार आहे पहिल्या महिन्यात तीस तीस दिवसाकरता कुठलाही ब्रोकरेज नाहीये.
तीस दिवसाकरता कुठलाही ब्रोकरेज नाहीये. हे तीनशे रुपये चुकीने पडलेलं आहे, तीस दिवसाकरता कुठलाही ब्रोकरेज नाहीये. ठीक आहे, तर यासाठी जर तुम्हाला अकाउंट उघडायचं असेल, तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना कुणाला उघडायचं असेल, कारण की त्यांना जेव्हा हे फ्री मिळणार आहे तुम्ही पण त्यांच्याशी शेअर करू शकता. तर <clears throat> अशा शेअरिंगसाठी तुम्ही या लिंकवरनं हे डिमॅट अकाउंट उघडू शकता. ही लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे आणि तुम्हाला जर अडचण असल्यास माझा नंबर पण दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करून माहिती मिळवू शकता डिमॅट अकाउंटची, कोर्सेसची, शेअर मार्केटच्या फ्री ब्लॉगची, शेअर मार्केटच्या फ्री ट्रेनिंगची. आता वळूया आपण बँक nifty कडे. आतापर्यंत आपण nifty बघितली आणि कशा प्रकारे बघितली किंवा आपण त्याचं अनालिसिस कसं केलं, व्हॉल्यूमवरनं म्हणा किंवा सपोर्ट रेजिस्टन्सवरनं म्हणा, हे मी तुम्हाला सांगितलंय. आता त्याचं अनालिसिस आपण कसं करतोय, आता ही बँक nifty, nifty बँकची वन डेचा टाइम फ्रेम आहे, कॅन्डलस्टिक आहे. जसं की मी अगोदर सांगितलेलं, काय सांगितलेलं की ज्या ठिकाणी सर्वात जास्त कॅन्डलची क्लोजिंग दिसेल तुम्हाला त्या ठिकाणी खालच्या साईडला, ओके, खालच्या साईडला एक रेष ओढा, ती रेषेचे कलर जो आहे तो हिरवा ठेवा, कारण की हिरवा कलर सांगतो की ती सपोर्ट लाईन आहे. तर या ठिकाणी मला दिसतंय हे, तर या ठिकाणी मी एक रेष ओढलेली आहे आणि रेष ओढल्यानंतर मी थोडंसं झूम इन करतोय. झूम इन केल्यावर मला काय समजतंय की या ठिकाणी बघा सर्वात जास्त क्लोजिंग मला सगळ्यात जास्त कॅन्डल्सची मिळते. ओके, थोडंसं मी पुढे मागे करू शकतो याला, ॲक्युरेट रेजिस्टन्स ॲक्युरेट सपोर्ट आपण काढू शकत नाही. ओके, तर या प्रकारे तो निघतोय. आता दुसरं याचा रेजिस्टन्स, रेजिस्टन्स कसा काढणार, तर रेजिस्टन्स काढण्याची पण सोपी पद्धत आहे. जर कॅन्डलचा हाय असेल किंवा वरच्या साईडला जास्तीत जास्त कॅन्डल्स कुठे अक्युमुलेट झालेले आहे हे आपल्याला काढायचं आहे. सर्वात जास्त कॅन्डल जिथे अक्युमुलेट वरच्या साईडला, अक्युमुलेट म्हणजे काय, जिथे क्लोज आणि ओपन झालेले आहे वरच्या साईडला, त्या ठिकाणी आपल्याला एक लाईन काढायची आहे. तर या ठिकाणी मी ती लाईन काढतो. या ठिकाणी लाईन काढल्यावर मला असं दिसतंय ही कॅन्डल जी की डेलीची कॅन्डल आहे ही एक हिरव्या कलरची, दुसरा हिचा थोडासा भाग येतोय या ठिकाणी, थोडासाच किंचितसा भाग येतोय, तिसरा ही कॅन्डल हिरवी कॅन्डल येते आणि चौथी हे हा डोजी येतोय. मित्रांनो बँक nifty मध्ये डोजी आलेला आहे, बँक nifty मध्ये डोजी. आता तुम्हाला कॅन्डल स्टिकमध्ये जर डोजी माहिती नसेल तर त्याचा अर्थ आहे, डोजीचा अर्थ आहे की इनडिसिजन. इनडिसिजन म्हणजे काय, अनिर्णय. शेअर मार्केट किंवा निफ bank nifty वरती जाईल की खाली जाईल ही कॅन्डल स्टिक सांगू शकत नाही. परंतु आपल्याकडे आणखी एक हिंट आहे. काय हिंट आहे ती? ती हिंट अशी आहे की या ठिकाणी पीचं साईन दिसतंय आणि पीचं साईन काय सांगतंय की ही आहे एनगल्फिंग बेरिश. एनगल्फिंग बेरिश. आता एनगल्फिंग बेरिश याचा अर्थ काय आहे की त्या ठिकाणावरनं <clears throat> की त्या ठिकाणावरनं बँक nifty खाली जाण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. तसं या ठिकाणी ज्या वेळेस पॅटर्न बनतोय किंवा पॅटर्न बनलेला आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी त्या दुसऱ्या दिवशीची बँक nifty ने तेजी दाखवली, परंतु ही एक हॅमर सारखी तेजी दाखवली, त्यानंतर एक डोजी बनवला. याचा अर्थ काय, तो इनडिसिजन देतोय. ओके, आता मग आपल्याला काय करायला पाहिजे किंवा आपल्याला याच्या लेवल्स कशा समजणार, तर लेवल्स आपल्याला या ठिकाणी जवळ समजलेले आहे, जवळपास नव्वद टक्के समजलेले आहे. दहा टक्के लेवल कुठल्या समजलेल्या नाहीये पुढच्या आठवड्यासाठी, तर ते आहे की हा जर पॉइंट ब्रेक केला तर कुठपर्यंत जाऊ शकतो. ओके, अप्पर पॉइंट जर ब्रेक केला तर बँक nifty कुठपर्यंत जाऊ शकते, तर त्याचा एक अंदाज आपण काढूया. बँक nifty ने जर हा वरचा पॉइंट ब्रेक केला तर तिची हायेस्ट हायेस्ट म्हणजे किती येतं, तीस हजार एक एकशे नव्वद पर्यंत ती जाऊ शकते. ओके, तर मी या ठिकाणी तीन रेजिस्टन्स प्लॉट करणार आहे आणि दोन रेजिस्टन्स प्लॉट करणार आहे आणि एक सपोर्ट प्लॉट करणार आहे. तो सपोर्ट आहे अठ्ठावीस हजार सातशे चौतीसचा. ओके, तो सपोर्ट आहे अठ्ठावीस हजार सातशे चौतीसचा आहे आणि हा आहे बँक nifty साठी. सोबतच आता सपोर्ट बघा ग्रीन कलरमध्ये अठ्ठावीस हजार सातशे चौतीसचा आणि रेड कलरमध्ये आहे याचा रेजिस्टन्स, रेजिस्टन्स आहे एकोणतीस हजार सातशे छत्तीसचा. याचा अर्थ काय, एकोणतीस हजार सातशे छत्तीस किंवा तीस हजार एकशे नव्वद याच्यामध्येच याच्यामध्येच ही nifty राहील आणि खाली येईल. आता तुम्ही विचार करत असाल किंवा गॅप अप ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं किंवा ब्रेकआउट झालं तर त्या कंडिशनला काय होईल, तर त्या कंडिशनला एकशे दहा टक्के जे मार्केट असेल पुढील आठवड्यात या लाईनला टच करण्याचा प्रयत्न करेल. जर गॅप अप ओपन झालं म्हणजे कुठला तरी एक गॅप सोडून ओपन झालं वरच्या साईडला, तर त्यावेळेस पुन्हा खाली येऊन या दोन्हीपैकी एका लाईनला टच करेन आणि गॅप डाऊन ओपन झालं तर पुन्हा वरती येऊन याला रेजिस्टन्स घेऊन खाली जाईल किंवा याचा रेजिस्टन्स ब्रेक करून किंवा याच्या आज आसपास ते मार्केट खेळत राहील. तर अशा प्रकारे पुढील आठवड्यातील nifty आणि bank nifty असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला एक शेअर सांगणार आहे ज्याचं नाव आहे I T C, Indian Tobacco Company. त्या अतिशय उत्तम शेअर आहे, याचा फंडामेंटली स्ट्रॉंग आहे. मी काय कुठल्या कंपनीची ॲडव्हर्टाईज नाही करत आहे, परंतु या शेअरमध्ये मला फंडामेंटली सर्व काही चांगलं दिसलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती नसेल की फंडामेंटल व्हॅल्यूज कशा बघायच्या, एखादा शेअर फंडामेंटलसाठी कसा शोधायचा, तर तुम्ही जेव्हा माझ्याकडे डिमॅट अकाउंट काढता त्यावेळेस मी तुम्हाला काही ट्रेनिंग व्हिडिओज पाठवतो.
त्यामध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात. सोबतच मी तुम्हाला पाठवतो पाच ई बुक, ज्याच्यामध्ये फंडामेंटल माहिती कुठे बघायची, कशी बघायची आणि त्या ठिकाणी त्या शेअरची फंडामेंटल डिटेल्स दिलेली पण असते. सोबत एक व्हिडिओ ट्रेनिंग, छोटासा व्हिडिओ ट्रेनिंग प्रोग्राम आहे, त्या ठिकाणी तुम्हाला अतिशय उपयोगी पडणारा तो प्रोग्राम आहे. तुमचं जर डिमॅट अकाउंट नसेल तर खालील अपस्टॉकच्या लिंकवरनं आपलं डिमॅट अकाउंट ओपन करू शकता. सोबतच या चॅनलवर एकशे बेचाळीस पेक्षा जास्त व्हिडिओज आहे, जे की तुमच्या ऑप्शनसाठी म्हणा, फ्युचरसाठी म्हणा, डिलिव्हरीसाठी म्हणा, शॉर्ट सेलिंगसाठी, बायसाठी किंवा टार्गेट स्टॉप लॉस कसा शोधायचा, टेक्निकल नॉन टेक्निकलसाठी, इंडिकेटरसाठी, सर्वासाठी अवेलेबल आहे. तुम्ही या व्हिडिओचा नक्की लाभ घ्या आणि अडचण असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट करा. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर पाचशे लाईकचं टार्गेट आहे, तुम्ही पूर्ण करण्यास मदत कराल हीच अपेक्षा. धन्यवाद.